बदलापूरमध्ये होणाऱ्या आगरी महोत्सवाची सध्या जोरदार तयारी सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. बदलापुरातील आगरी समाज आणि wamanmhatre फाउंडेशन यांनी तालुका क्रीडा संकुलात आयोजित केलेल्या या आगरी महोत्सवाची सध्या शहरात जोरदार चर्चा सुरू आहे. कारण सलग 4 दिवस चालणाऱ्या या आगरी महोत्सवात कॉमेडी तडका, आगरी संस्कृती, अवधूत गुप्ते नाईट आणि आंतरराष्ट्रीय दर्जाची सुप्रसिद्ध गायिका नेहा कक्कर यांच्या सुमधुर गीतांचा आनंद बदलापूरकरांना अनुभवता येणार आहे. त्याचबरोबर पारंपरिक पद्धतीने तयार केलेले खाद्यपदार्थ याची मेजवानी बदलापूरकरांना या आगरी महोत्सवात अनुभवता येईल. त्यामुळे या आगरी महोत्सवाची जय्यत तयारी कार्मेल शाळेजवळील तालुका क्रीडा संकुलात सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. तर लोप पावत चाललेली आगरी संस्कृती नव्या पिढीला कळावी आणि आगरी संस्कृतीचा जगभर प्रसार व्हावा यासाठी हा आगरी महोत्सव आयोजित करण्यात येत असल्याची प्रतिक्रिया आयोजक wamanmhatre यांनी दिली.
badlapur आगरी समाज आणि wamanmhatre फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने आगरी महोत्सव 2023 याचं आयोजन केलेलं आहे. ज्या आपल्या आगरी समाजाच्या ज्या चालीरूढी आहेत त्या लोप पावत होत्या, त्या नष्ट होत होत्या, त्या जिवंत ठेवण्यासाठी आमच्या प्रत्येक तरुणाला आपली बोलीभाषा, आपली संस्कृती, आपल्या घरामध्ये, आपल्या गावामध्ये ज्या पूजा अर्चा होतात त्या समाजातर्फे कशा केल्या जात होत्या, कारण की या स्पर्धेचं युग आहे. या स्पर्धेच्या युगामध्ये आमच्या नवीन पिढीला कुठच्याही प्रकारच्या खंड पडू द्यायचा नाही म्हणून आम्ही हा गेली 4 वर्ष आगरी महोत्सव आयोजित करतो. त्यात विविध सांस्कृतिक कार्यक्रम ठेवतो. सांस्कृतिक कार्यक्रमावर ज्या ज्या समाजातील लोकांनी या समाजामध्ये प्रशासकीय सेवा असो, सामाजिक उपक्रम असो किंवा समाजासाठी प्रबोधन करण्यासाठी असो, अशा सर्व लोकांना या व्यासपीठावर बोलून त्यांचा मान सन्मान करतो आणि त्यांना समाज प्रबोधनासाठी स्फूर्ती देण्याचं काम आम्ही सर्व आगरी समाजातले तरुण करत असतो. पहिल्या दिवशी आम्ही या ठिकाणी कॉमेडीचा तडका या सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. दुसऱ्या दिवशी ज्या आमच्या आगरी समाजाच्या ज्या चालू रूढी आहेत, जे आमची गाण्यांची परंपरा आहे, आमच्या लग्न कार्यामध्ये हल्दीमध्ये जे गाणे बोलत असतो त्या गाण्यांचा शो आम्ही या ठिकाणी ठेवलेला आहे. त्या ठिकाणी गौतमी पाटील सुद्धा या ठिकाणी त्या दिवशी या कार्यक्रमाला हजेरी लावणार आहे. आणि तिसऱ्या दिवशी अवधूतजी गुप्ते यांचा पूर्ण बँड सकट शो या ठिकाणी मराठी कल्चर, मराठी संस्कृती, या महाराष्ट्राची संस्कृती जपणारा एक कलाकार आमच्या या badlapur शहरामध्ये आम्ही बोलवलं आहे. आणि चौथ्या दिवशी या आपल्या देशाची सुपरस्टार 4 ही नेहा कक्कर, सर्व आमच्या तरुणांची इच्छा होती की आपल्या समाजात जे तरुण आहेत या तरुणांना एक चांगला संदेश देणारे कलाकार या आपल्या शहरामध्ये आले पाहिजे. या badlapur शहरामध्ये विविध जाती धर्माचे लोक राहतात. या जाती धर्माच्या लोकांना आगरी समाजाविषयी प्रेम निर्माण व्हावं म्हणून हे सर्व सांस्कृतिक कार्यक्रम आम्ही या ठिकाणी आयोजित केलेले आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून आम्ही नेहा कक्कर यांना एक चांगला आगरी समाजाचा मेसेज की आमची ही एकजूट आहे, या एकजुटीचं, कारण की नेहा कक्करचं सुपरस्टार असं ओपन शोसाठी कुठे येत नाही, परंतु आमच्या समाजाच्या सर्वांना विनंती देऊन त्यांनी हा आमचा शो घेतलेला आहे. ज्या लोकांनी आम्हाला घडवलेलं आहे, महाराष्ट्राचे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, मी शिवसेनेचा पदाधिकारी आहे, मी 4 अक्षरामुळंच मोठा झालेलो आहे आणि युतीमध्ये आम्ही गेली 20-25 वर्ष काम करतो. तसंच देवेंद्रजी फडणवीस माझ्या छोट्या भावाला आज आमदार त्या लोकांनी केलेला आहे. तर नक्कीच या दोघांचं योगदान या badlapur शहरासाठी आहे आणि त्यांचं येणारं आद्य कर्तव्य आहे असं मला वाटतंय. आणि मला वाटतं ते जर आले तर नक्कीच आमच्या badlapur शहरासाठी चांगल्या विकासाचं पॅकेज देऊन जातील, हा सुद्धा उद्देश आम्हाला त्याच्या मागचा आहे.